सराव संच दोन पॉईंट दोन. बघा प्रश्न, खालील प्रश्नासाठी गटात न बसणारी आकृती शोधा. आता बघा प्रश्न क्रमांक एक मध्ये आपल्याला काय सांगितलं तर गटात न बसणारी आकृती शोधायला सांगितली. तर यामध्ये आकृती क्रमांक दोन ही काय तर गटात न बसणारी आकृती आहे. कारण का तर ही जर उलट्या दिशेने फिरवली तर ती डाउनलोड रोटेशननुसार दिसते, म्हणजे कशी दिसते तर खालच्या दिशेने पर-, परिभ्रमण करते अशी आपल्याला दिसते. म्हणून आकृती क्रमांक दोन हे काय तर गटात न बसणारी आकृती. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दोन पहा. आता याच्यामध्ये पर्याय क्रमांक तीन ही आकृती गटात न बसणारी आहे. कारण का तर आपल्या आकृतीचा क्रम कशा पद्धतीने बघा या ठिकाणी दिलेला आहे, स्वस्तिक, त्याच्यानंतर पूर्णविराम, पूर्णविराम जो आहे तो कसा आहे तर भरीव आहे आणि या ठिकाणी कसा आहे तर त्रिकोण आहे आणि या ठिकाणी काय पूर्णविराम भरीव देखील नाही, म्हणून आकृती क्रमांक तीन ही काय तर गटात न बसणारी आकृती आहे. प्रश्न क्रमांक तीन पहा. बघा या ठिकाणी विविध आकृती दिलेल्या आहेत. आता या त्रिकोणामध्ये पण आपल्याला काय तर एकच भाग रंगवलेला आहे, या ठिकाणी एक भाग रंगवलेला आहे आणि या वर्तुळामध्ये देखील एक भाग रंगवलेला आहे. म्हणजे या तिन्ही आकृतीमध्ये एक चतुर्थांश एवढा काय झालेला आहे तर भाग रंगवलेला आहे. आणि चौथी जी आकृती आहे तिचा काय केलेला आहे तर अर्धा भाग रंगवलेला आहे. म्हणून गटात न बसणारी आकृती कोणती तर पर्याय क्रमांक चार आहे. प्रश्न क्रमांक चार पहा. बघा पहिली जी आकृती आहे या आकृतीमध्ये आपल्याला काय तर दोन चौरस दिसतात आणि एक वर्तुळ दिसतं. त्याच्यानंतर बघा पर्याय क्रमांक दोन जी आकृती आहे त्यामध्ये आपल्याला दोन वर्तुळ आणि एक चौरस दिसते. पर्याय क्रमांक तीन मध्ये बघा दोन चौरस आणि एक वर्तुळ दिसते. पर्याय क्रमांक चार मध्ये बघा दोन चौरस आणि एक वर्तुळ दिसते. तर मग पर्याय क्रमांक दोन ही काय आहे तर वेगळी आकृती आहे, कारण या ठिकाणी काय तर दोन वर्तुळ आहेत आणि एक चौरस आहे. आणि बाकीच्या आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या काय लक्षात येतं तर या ठिकाणी दोन चौरस आणि एक वर्तुळ आहे, म्हणून जी वेगळी आकृती ती पर्याय क्रमांक किती तर दोन आहे. बघा प्रश्न क्रमांक पाच. आता या ठिकाणी पहिली जी आकृती दिली त्या ठिकाणी बघा या आकृतीला किती बाजू आहेत, एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा बाजू आहेत. आणि या रेषा किती दिल्या आहेत बघा, एक दोन तीन चार आणि पाच. किती रेषा आहेत, सहा बाजू आहेत आणि पाच रेषा आहेत. या ठिकाणी बघा बाजू किती, एक दोन तीन चार पाच आणि या ठिकाणी रेषा किती, एक दोन तीन आणि चार रेषा आहेत या ठिकाणी. आकृती क्रमांक तीन पहा, या ठिकाणी तीनच बाजू त्रिकोणाला, एक दोन आणि तीन, आणि ह्या रेषा पण किती दिलेल्या आहेत, तीन दिलेले आहेत. आता पुढची आकृती पहा, ह्याला बाजू बघा किती, एक दोन तीन आणि चार.
रेषा किती दिल्यात? एक, दोन आणि तीन रेषा दिलेल्या आहेत. म्हणजे या आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की जेवढ्या बाजू आहेत त्यापेक्षा काय तर एकने रेषा कमी दिलेल्या आहेत. पण आकृती क्रमांक तीन मध्ये काय तीनच बाजू आहेत आणि तीनच ह्या रेषा आहेत. म्हणून गटात न बसणारी आकृती कोणती तर पर्याय क्रमांक तीन आहे.